CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104वी जयंती दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी ठीक 10 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी जयंती मंडळाचे अध्यक्ष शिवाजी खानजोडे, नामदेव नारायण खानजोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसंच गावचे युवा तरुण तडफदार पोलीस पाटील आनंदरावजी कावळे साहेब यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित कोतवाल संतोषराव खानजोडे, बेगाजी खानजोडे, बाबूराव खुणे, सखाराम खानजोडे, संदीप हाडमोडे, उत्तमराव फिरंगे, श्रीरंग खानजोडे, दत्ता कदम, माजी सरपंच सोनबा खानजोडे, सुशील खानजोडे, दीपक खानजोडे व असंख्य महिला मंडळ उपस्थित होते. CT India News करिता हदगाव प्रतिनिधी शिवाजी खुणे.
सुनील, तू गुलाल घ्यायचा, सगळ्याला फटाफट लाव. हे थोडंसं, हा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहूजी साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वांनी जागेवर उभं राहायचं आहे. मी ध्वजाला सलामी म्हणेल. आपण सर्वांनी राष्ट्रगीत म्हणून या ठिकाणी आपल्याला पुढील कार्यक्रम करायचा आहे. राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
भारत माता की, भारत माता की. हात नीचे.